नमस्कार अधिकारी मित्रांनो, अग्निपंख पोलीस भरती या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहितीच असेल की पोलीस भरतीसाठी आपण हा विशेष यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे, ज्यावरती आपण महाराष्ट्र पोलीस प्रशासनाबाबत, त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी जी काही माहिती लागेल, त्यासाठी लागणारे पेपर्स असतील, त्यासाठी लागणारी इतर माहिती असेल, या यूट्यूब चॅनल आपण अपलोड करणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या अभ्यासा मदतीसाठी आपण टेलिग्राम चॅनलसुद्धा चालू केलेला आहे, अग्निपंख पोलीस भरती या नावाने आहे. त्याची लिंकसुद्धा आपण कमेंट बॉक्स व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत. तर नक्की तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा की ज्यामुळे तुम्हाला अभ्यासामध्ये मदत होईल. तर आता आपण आपल्या वेबसाईटकडे येऊयात. ही महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागाचं अधिकृत संकेतस्थळ आहे. यामध्ये आपण जर माहिती बघितली तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर यांचा श्रीमती रश्मी शुक्ला, ज्या महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक आहेत, तर त्यांचा एक मेसेज आहे, तो काय आहे तो व्यवस्थित रीड करूयात. त्यांनी असं दिलं आहे की आम्ही सर्वांचे, विशेषतः वंचित, दुर्बल, महिला, अल्पसंख्याक, ज्येष्ठ नागरिक, झोपडपट्टीवासी, गरीब आणि समाजातील इतर उपेक्षित घटकांची सेवा आणि संरक्षण करू. आम्ही संकटात असलेल्या नागरिकांच्या प्रत्येक आव्हानाला त्वरित आणि आत्मीयतेने प्रतिसाद देऊ. तर अशा प्रकारे हा त्यांनी मेसेज दिलेला आहे. आणि आपल्याला सर्वांना लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा पोलीस अधिकारी होऊ तेव्हासुद्धा याच पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे लोकांसाठी. जो काही दुर्लभ घटक आहे, महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांसाठी आपल्याला कार्य करायचं आहे. आता यात काय लक्षात घ्यायचं आहे, तर महाराष्ट्र जे राज्य आहे आणि या पोलीस विभागामध्ये सर्वोच्च पद हे पोलीस महासंचालक आहे, त्याला आपण Director General of Police DGP असं म्हणतो. आणि आजच्या पोलीस महासंचालक या श्रीमती रश्मी शुक्ला आहेत. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक या श्रीमती रश्मी शुक्ला आहेत. यांची या अगोदर सुद्धा निवड करण्यात आली होती आणि नंतर त्यांची बदली करण्यात आली आणि पुन्हा आता यांची या पदावरती नेमणूक करण्यात आलेली आहे. तर ही गोष्ट महत्त्वाची आहे, ही लक्षात ठेवायची आहे आपण. त्यानंतर महाराष्ट्र पोलीस मुख्यालय. आता सगळ्यात महत्त्वाचं महाराष्ट्र पोलीस मुख्यालयाबद्दल आपण माहिती बघूयात. परंतु महाराष्ट्र पोलीस मुख्यालय कुठे आहे, तर आपण महाराष्ट्र पोलीस मुख्यालय जर बघितलं तर ते शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, महाराष्ट्र इथे आहे. म्हणजे कुलाबा या ठिकाणी आपलं महाराष्ट्र पोलीस मुख्यालय आहे. त्यांनी संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर दिलेले आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी सुद्धा मोबाईल नंबर दिलेले आहेत. जर कधी महिलांना गरज पडली तर तुम्ही या नंबरवरती डायरेक्टली कॉल करू शकता. त्यामुळे तुम्ही हे नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवावेत. ओके, आता आपण दुसरी माहिती बघूयात. अजून यामध्ये जी महत्त्वाची माहिती आहे ती बघूयात. आता यामध्ये मुख्यालय बघितलं आपण तर ते कुलाबा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी त्यांनी या जे मुख्यालय आहे त्याचा थोडासा इतिहास दिलेला आहे. त्यांनी यामध्ये दिलं की महाराष्ट्राचे आजचे जे मुख्यालय आहे कुलाबा या ठिकाणी, तर ती हेरिटेज बिल्डिंग आहे आणि हे ऑफिस किंवा हे मुख्यालय 1982 साली इथे आलेलं आहे, 1982 साली. मग याच्या अगोदरचं काय होतं आणि या बिल्डिंगसाठी मी महत्त्वाची महत्त्वाची माहिती सांगतो, ती तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, इतरही संपूर्ण माहिती वाचू शकता, परंतु जी महत्त्वाची माहिती आहे ती मी सांगत आहे. आणि या बिल्डिंगसाठी बडोद्याचे संस्थान महाराज खंडेराव गायकवाड यांनी त्यावेळेस 2 लाख रुपये एवढी मदत केली होती. ओके, लक्षात ठेवायचं आहे. आणि आज जसं आपण बघितलं की महाराष्ट्राच्या पोलीस विभागाचे सर्वोच्च जे पद आहे ते कोण आहे, तर हे पोलीस महासंचालक आहेत. ओके, आणि आजच्या महाराष्ट्रामध्ये 2 लाखाहून अधिक एवढं आपलं पोलीस मनुष्यबळ आहे. ओके, तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. अजून पुढे गेलो तर आपल्याला काय माहिती मिळेल, पूर्वी ही बिल्डिंग होती तर त्या बिल्डिंगचं नाव काय होतं, the Royal Alfred Sellers Home. Okay, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यावेळेस ही विधानसभेची बिल्डिंग होती, परंतु विधानसभेला नवीन बिल्डिंग मिळाली आणि त्यामुळेच 1982 साली काय झालं तर हे आपल्या पोलीस हेडक्वार्टर म्हणून याची निर्मिती करण्यात आली. ओके, आणि इथेच आपले पोलीस महासंचालक हे बसत असतात. आणि मग या बिल्डिंगमधूनच या पोलीस खात्यातील धोरण निश्चिती, नियोजन आणि अंमलबजावणी यांची सूत्रे या इमारतीमधून हलतात. ओके, आणि ज्यावेळेस या इमारतीमध्ये पोलीस मुख्यालय आले त्यावेळेचे पोलीस महासंचालक कोण होते, KP Medhekar, हे नाव लक्षात ठेवायचे. आणि तेव्हापासून या इमारतीने 24 महासंचालक बघितले आहेत. आणि आत्ताच आपण बघितलं की आजच्या पोलीस महासंचालक कोण आहे, श्रीमती रश्मी शुक्ला. ओके, तर ही महत्त्वाची माहिती होती. त्याचबरोबर अजून इतरही आपण माहिती बघूयात. आता महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक, पुन्हा तीच माहिती आली. आणि आता जर आपण लेटेस्ट बघितलं, मी तुम्हाला यापूर्वीच सांगितलं की रिसेंट जाऊयात, 2022 पासून जाऊयात, शेवटचे 5-6 बघूयात आपण महासंचालक कोण होते. तर यामध्ये काय काय महत्त्वाचं दिसतंय आपल्याला, तर रजनीश शेठ हे 2022 मध्ये पोलीस महासंचालक होते. त्यानंतर श्री विवेक फणसळकर साहेब होते. त्यानंतर रश्मी शुक्ला, मी तुम्हाला सांगितलं की या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला महासंचालक आहेत आणि त्यांची जी नेमणूक होती ती पहिल्यांदा 2 जानेवारी 2024 मध्ये करण्यात आली आणि नंतर पुन्हा मग श्री विवेक फणसळकर साहेबांची नेमणूक करण्यात आली. त्यानंतर श्री संजय वर्मा साहेब हे आपले पोलीस महासंचालक होते आणि आता श्रीमती रश्मी शुक्ला यांची पुन्हा नेमणूक करण्यात आलेली आहे. ओके, तर हे लक्षात ठेवायचं की आणि त्यांची नेमणूक कधी झालेली आहे, 26 नोव्हेंबर 2024 ते आजपासून श्रीमती रश्मी शुक्ला या महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक आहेत. ह्या महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर जर आपण जुनी माहिती बघितली त्यामध्ये काय काय लक्षात ठेवावं लागेल आपल्याला, तर 1947मध्ये, म्हणजे जेव्हा पूर्वी बॉम्बे स्टेट पोलीस असं म्हटलं जायचं, मग आज जसं आपण महाराष्ट्र पोलीस म्हणतो तेव्हा बॉम्बे स्टेट पोलीस होतं. आणि तेव्हा म्हणजे 1947मध्ये श्री नारायणराव कामटे साहेब हे तेव्हा आपले पोलीस महासंचालक होते. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची. जेव्हा महाराष्ट्र स्वतंत्र झाला, ओके, म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती 1 मे 1960ला, त्यावेळेस कोण होते? तर त्यावेळेस लक्षात ठेवायचं की श्री कैकश्रू जहांगीर नानावती हे त्यावेळेचे DIG किंवा पोलीस महासंचालक होते. त्यामुळे हे दोन प्रश्न महत्त्वाचे आहेत की भारत स्वतंत्र झाला तेव्हा कोण होतात, किंवा हा सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन विचारला जर गेला तर पहिले विचारले जातील. तर हे लक्षात ठेवायचं, कैकश्रू जहांगीर नानावती. आणि आत्ताचे आपण लेटेस्ट बघितलेले आहेत. तर ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. आणि त्यानंतर यामध्ये आपण आपल्या पोलीस विभागाचे विशेष पथकं बघणार आहोत. मग यामध्ये कोणकोणते पथक महत्त्वाचे आहेत? तर राज्याचा गुप्तचर विभाग आहे, ओके. त्यानंतर CID, ज्याला आपण क्राईम इन्व्हेस्टिगेशन डिपार्टमेंट म्हणतो, ATS anti terrorism squad, दहशतवाद विरोधी पथक, महामार्ग वाहतूक पोलीस, SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस दल, प्रशिक्षण संचालनालय, मोटार परिवहन विभाग, राज्य वायरलेस पोलीस, लाच लुचपत प्रतिबंध विभाग म्हणजे ज्याला अँटी करप्शन ब्युरो असं म्हटलं जातं, आणि नागरी हक्क संरक्षण. तर हे महत्त्वाचे पोलीस विभागातले महत्त्वाचे पथके आहेत, याबद्दल सुद्धा आपल्याला माहिती असायला हवी. तर अशाच प्रकारची माहिती आपण येणाऱ्या काळामध्ये या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करू, ज्याचा फायदा येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला निश्चितच होईल. तर अशा प्रकारे आपला अग्निपंख यूट्यूब चॅनलवर माहिती अपलोड होत जाईल. तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.